पद्मशाली समाजाच्या विविध मागण्यांसाठी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं. एस बी सी अन्याय निवारण कृती समिती महाराष्ट्र व राष्ट्रीय विणकर सेवा संघ महाराष्ट्र यांच्या वतीने विविध मागण्यांसाठी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं आहे. यामध्ये वैद्यकीय, अभियांत्रिकी व इतर उच्च शिक्षणात विशेष मागास प्रवर्गासाठी एस बी सी दोन टक्के स्वतंत्र आरक्षण दोन हजार पंचवीसच्या सत्रापासून लागू करावे आणि विशेष मागास प्रवर्गासाठी राज्यात दहा आश्रम शाळा सुरू कराव्यात. यासाठी विशेष मागास प्रवर्गासाठी दोन टक्के राजकीय आरक्षण लागू करावे, विद्यार्थ्यांना जात पडताळणी प्रमाणपत्र तात्काळ द्यावे, विशेष मागास वर्गाच्या विद्यार्थ्यांना राज्य शासनाच्या योजना यासाठी एस बी सी व केंद्र शासनाच्या योजनांसाठी ओबीसी प्रमाणपत्र द्यावे, विशेष मागास प्रवर्गासाठी स्वतंत्र आर्थिक महामंडळ स्थापन करावे, एस बी सी विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र वसतिगृह सुरू करावे, एस बी सी कर्मचाऱ्यांना शासकीय व निमशासकीय सेवेत पदोन्नती द्यावी, विणकरांचे प्रश्न सोडवण्यासाठी विणकर आर्थिक महामंडळ विणकरांची नियुक्ती करून लवकरात लवकर हे काम सुरू करावे या मागणीसाठी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं. यावेळी पद्मशाली समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आज आमच्या समाजाच्या, पद्मशाली समाजाच्या असंख्य मागण्या आहेत, जेणेकरून आज पाच तारीख ते नऊ तारखेपर्यंत पुण्याला समाज कल्याण ऑफिस समोर उपोषणासाठी बसलेले आज आमचं समर्थन त्यासाठी देत आहोत. आणि जिल्हाधिकारी कार्यालय इथे आमच्या नांदेडचा एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करत आहोत आणि आमच्या मागण्या मान्य करावं. आणि तसेच लोकलचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेब तसेच देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही विनंती करतो, आमच्या समाजाच्या मागण्या पूर्ण करून उपकृत करावे. मागण्या आमच्या पूर्ण झालेल्या आहेत, आम्ही आंदोलन तीव्र करू आणखी याच्या पुढं.
आज पद्मशाली समाजातर्फे एसबीसी दोन टक्के आरक्षणासंदर्भात मेडिकल आणि इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये जाणून बुजून एसबीसी ला जो अन्याय करत आहेत, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पद्मशाली बांधव आज पुणे पुणे येथील समाज कल्याण आयुक्ताकडे पद्मशाली समाज बांधव आज दोन टक्के मेडिकल आणि अभियांत्रिकी याच्यामध्ये दोन टक्के आरक्षण पूर्वी होतं, मध्यंतरी त्याची अंमल अंमलबजावणी होत नाही म्हणून पद्मशाली समाज बांधव आज रस्त्यावर उतरलेले आहे. आम्हा शासनाला आमची विनंती आहे की ज्या पद्धतीने मराठा समाजाला दहा टक्के तुम्ही आरक्षण देता, ज्या पद्धतीने एन टीचे वर्गीकरण करून तुम्ही त्यांना आरक्षण देता, मग एस बी समाजाला वैद्यकीय आणि अभियांत्रिकीमध्ये का देत नाही, हा आमचा समाजाचा सवाल आहे. म्हणून आज आमचा समाज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी एसबीसीच्या दोन टक्के आरक्षण ते मेडिकल आणि अभियांत्रिकीमध्ये आरक्षित करण्यात यावे आणि विविध मागण्या जसं वसतिगृह आहेत, राजकीय आरक्षण आहे, या संदर्भात नांदेड जिल्ह्यातले आमचे समाजाचे नेते जे पुढे आहेत संपूर्ण त्यांच्या नेतृत्वाखाली आज आंदोलन होतं.
आज जे आहे महाराष्ट्र राज्य युनायटेड पद्मशाली संघमच्या वतीने जे आहे नांदेड येथे एसबीसी संदर्भात साखळी उपोषण व धरणे आंदोलन आम्ही करत आहोत. याच्यामध्ये कसं आहे, आमचे काही जे समाज बांधव आहेत पुन्हा येथे दिनांक पाच तारीख ते नऊ तारखेपर्यंत जे आहे ते तिथं कलेक्टर ऑफिस समोर उपोषण करत आहेत. त्याच्यामध्ये सुरेश पद्मशाली जे आहेत, जितेंद्र कांचानी जे आहेत, तर आमच्या जे आहेत मुख्य मागण्या ज्या आहेत नऊ मागण्या आहेत. त्याच्यामध्ये वैद्यकीय, अभियांत्रिक इतर शिक्षणामध्ये जे आहे दोन टक्के स्वतंत्र आरक्षण आम्हाला पाहिजे. त्याच्यामध्ये विशेष मागास प्रवर्गासाठी राज्यात दहा आश्रमशाळा सुरू करावेत. विशेष मागास प्रवर्गासाठी दोन टक्के राज राजकीय आरक्षण लागू करावे. विद्यार्थ्यांसाठी जात पडताळणी प्रमाणपत्र तात्काळ द्यावे. विशेष मागास प्रवर्गाच्या विद्यार्थ्यांना राज्य शासनासाठी एसबीसी व केंद्र शासनाच्या ओबीसी ते प्रमाणपत्र ताबडतोब द्यावे. विशेष मागास प्रवर्गासाठी स्वतंत्र आर्थिक महामंडळ स्थापन करावे. विशेष मागास वर्गासाठी जे आहे एसबीसी कर्मचाऱ्यांना शासकीय व निमशासकीय सेवेत पदोन्नती द्यावी. विणकरांचे प्रश्न सोडवण्यासाठी विणकर आर्थिक विकास महामंडळ करा आणि एसबीसी साठी जे आहे वेगळं महामंडळ पाहिजे. आमचे जे भरपूर हातमागाचे प्रश्न आहेत आणि आमच्या समाजामध्ये बेरोजगार युवक भरपूर आहेत, त्यांच्यासाठी जे आहे शासनानं काहीतरी काम केलं पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही जे आज हे आंदोलन करत आहोत आणि शासनानं अगर आम्हाला न्याय दिला नाही तर आम्ही प्रचंड प्रमाणामध्ये जे आहे मंत्रालयावर मोर्चा नेऊ आणि जे आहे मोर्चा मोर्चा नेऊन जे आहे मंत्रालयावर धडक मारू. यासाठी जे आम्हाला विनंती आहे अशोकराव चव्हाण साहेबांना आणि मुख्यमंत्री साहेबांना आणि जे कोणी शासन करते आहेत त्यांनी जे आमच्या ज्या सर्व मागण्याचा गांभीर्याने विचार करावा, आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
जय मार्कंडेय, जय पद्मशाली. एक पद्मशाली लाख पद्मशाली. आज एसबीसीच्या वतीने आम्ही जर आम्हाला आरक्षणासाठी आम्ही जे सगळे पद्मशाली समाजाच्या महिला आणि आमचे बंधू आज इथे आम्ही कलेक्टर ऑफिस समोर बसलेले आहेत. आज कलेक्टर साहेबांना आज आम्ही निवेदन देत आहे की जे एसबीसीच्या आमच्या ज्या मागण्या आहे, आज मागण्यासाठी आम्ही एसबीसीच्या लोकांनी खूप सारे प्रयत्न केले, पण सरकारने एसबीसीच्या लोकांकडे फार दुर्लक्ष केलेलं आहे. कारण की आज शैक्षणिक क्षेत्रामध्ये पद्मशाली समाज हा फार पुढे गेलाय, त्याच्यामध्ये महिला वर्ग भरपूर प्रमाणात, त्याचप्रमाणे आमचे बंधू वर्ग पण भरपूर प्रमाणात आहे. मग सरकार आमच्या आमच्या पाठीशी का राहत नाही? आणि आम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये, आम्ही तर असं म्हणत नाही आम्हाला फक्त दोनच टक्के द्या, पण या दोन टक्क्यामध्ये आमचा भरपूर प्रमाणात विचार करण्यात यावा असं मी सरकारला विनंती करते. कारण की एसबीसी समाज हा म्हणजे कसं ओबीसी मध्ये आहे, पण ठीक आहे, पण दोन टक्क्यांमध्ये आम्ही जेव्हा शेवटी ओबीसीच्या सगळ्या लोकांना घेण्यात येतं, तर शेवटी एसबीसीचा विचार करण्यात येतो, त्याच्यामध्ये आम्ही थोडं मागे पडतोय. पण आज एवढे सुशिक्षित शिक्षित आमचा आज समाज आहे, मग याच्यामध्ये आज आमचा वर्ग सुद्धा भरपूर प्रमाणात पुढे जाऊ शकतो. मी विनंती एवढीच करते की सरकारला की आमच्या मागण्या या लवकरात लवकर मान्य करा आणि आमचा एक आमदार एसबीसी समाजाचा सुद्धा या राजकारणामध्ये घेण्यात यावा आणि मंत्रालयात आणि केंद्रामध्ये सुद्धा आमचा एसबीसी समाज राहण्यात यावा. समाजाचा आमदार असावा, खासदार असावा. आणि मी सरकारला हीच विनंती करते की एसबीसीच्या लोकांचा लवकरात लवकर विचार करावा, नाहीतर आम्ही धरणे आंदोलन आमचे असेच सुरू ठेवू आणि आम्ही शेवटपर्यंत लढा देऊ. जोपर्यंत आमच्या मागण्या होणार नाही तोपर्यंत आमच्या सर्व भगिनी आणि आमचे बंधू पद्मशाली समाजाचे जो शेवटपर्यंत लढू आणि सरकारला या मागण्या मान्यच करावं लागेल. जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आमचा लढा चालूच राहील. जय पद्मशाली, जय मार्कंड. एक पद्मशाली लाख पद्मशाली.